पुणे जिल्ह्यात 18,84,000 जनावरांचे लसीकरण, जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांची माहिती. मुंबई. अन्नधान्यात 11 टक्क्यांची वाढ अपेक्षित. खरीप आढावा बैठक. प्रतिकूल हवामान, कमी पावसामुळे गेल्या वर्षी 18% घट. पुणे. मधाचा मधुबन ब्रँड जगात पोहोचावा, रवींद्र साठे यांचे प्रतिपादन. राजू कानवडे यांना पहिला मधुमित्र पुरस्कार. पुणे. आकाशाकडे डोळे, पावसाचा खंड, कोकण घाटवाट्यावर जोरदार शक्य. पुणे. रत्नागिरी, सिंधुदुर्गात पावसाच्या हलक्या सरी. नाशिक, धुळे, जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हजेरी. पुणे. अखेर कृषी आयुक्त मिळाले. रवींद्र बिनवडे आज पदभार स्वीकाराची शक्यता. नवी दिल्ली. सर्वाधिक कापूस वापराचे ठरले दुसरे वर्ष. वस्त्रोद्योग आयुक्त रूपराशी कापूस उत्पादन आणि वापर समितीचे बैठक. नवी दिल्ली. जय संविधानच्या घोषणासह खासदारांनी घेतली शपथ. शिवसेना ठाकरे गटाच्या आष्टीकरांना हंगामी अध्यक्षांची समज. नवी दिल्ली. लोकसभा अध्यक्षपदासाठी आज निवडणूक. एनडीएचे ओम बिर्ला विरुद्ध इंडिया आघाडीचे के सुरेश, दोन आघाड्या 48 वर्षांनी आमनेसामने. पुणे. कापूस व सोयाबीन योजनेत 141 कोटींचा भ्रष्टाचार, काँग्रेसची राज्यपालांकडे तक्रार. मुंबई. केंद्राच्या धोरणाला हरताळ फसता का? राज्य सरकारने राष्ट्रीयकृत खासगी बँकांना धरले धारेवर. पुणे. धरण क्षेत्रात पावसाची उघडीप. पुणे. पुणे बाजार समितीमधील गैरप्रकार विधानसभेत मांडणार. जिल्हा पुणे. जलजीवन योजनेचे श्वेतपत्रिका काढण्याची आमदार जगतापांची मागणी. दुग्धजन्य पदार्थांमध्ये भरधान्याचा वापर. कमी खर्चातील बीटी कापशी लागवड तंत्रज्ञान.
पुणे, काकडी 1000 ते 7500 रुपये. नाशिक, नाशिक जिल्हा बँकेंना कर्ज वसुली थांबवावी, अन्यथा जनआंदोलन करण्याचा इशारा, शेतकरी संघटना आक्रमक.